Sharma की दुल्हन जो ब्याह के आई, संग टू सीटर सोफा ले आई.
अरे चिरंजीव, काय झालं रे फोनला?
अरे बायकोला दिवाळीला पैठणी नाही घेतली म्हणून रागावली, ढकलला मोबाईल पण फुटला त्याच्यात. काय करू आता?
अरे चल ना मग नवीन घेऊया, आपलं स्वरा एंटरप्राइजेस आहे ना.
अरे पण दिवाळीला एवढा खर्च झाला, हे काय खिशात पैसे पण नाहीत.
अरे मी आहे ना, तू कशाला काळजी करतोस, चल. अरे राजा दा, ह्याला एक चांगला फोन दाखव ना. अरे बायकोला दिवाळीला पैठण नाही घेतला म्हणून ह्याला बायकोनी घराच्या बाहेर पण काढला, याचा फोन पण फुटला आणि नवीन फोन घ्यायला पैसे पण नाहीत.
तुम्ही योग्य ठिकाणी आणि योग्य वेळेमध्ये आलात. आपल्याकडे बजाज फायनान्स सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपल्या स्मार्टफोनवरती भरघोस ऑफर सुद्धा चालू आहेत आणि आपल्याला स्मार्टफोनवरती पैठणीसाठी फ्री सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि हो, आपल्याकडे दहा हजारापासून ते दीड लाखापर्यंत फोन उपलब्ध आहेत.
हो, हा विवोचा व्ही सिक्स्टी भारी वाटतोय हो. हा कसा आहे?
विवोचा व्ही सिक्स्टी आहे ना, I P sixty nine असल्यामुळे वॉटर रेजिस्टंट आहे. हा बघा, मी पाण्यामध्ये टाकू शकतो त्याला इझिली. तसेच ह्या फोनची उत्तम ड्युरेबिलिटी आहे.
हो, हा फोन भारी आहे हो, मला हाच फोन द्या.
तसेच ह्याला तीन वर्ष वॉरंटी आहे, तीन हजार यू पी I cashback आहे आणि तुमच्या जर पैसे नसतील तर आपण फक्त एकशे एक रुपये भरा आणि बजाज फायनान्सवरती तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्याकडे लकी ड्रॉ सुद्धा चालू आहे. प्रथम विजेता स्मार्ट टी व्ही आहे, सेकंड विजेता फ्रीज आहे आणि थर्ड विजेत्याला मिळणार आहे आपल्याकडे वॉशिंग मशीन. हा घ्या तुमचा स्मार्टफोन, हे तुम्हाला पैठणीसाठी गिफ्ट आणि दिवाळीचे तुम्हाला आकर्षक गिफ्ट.
अरे ऋषी, तू पण घे ना एखादा मोबाईल. बायकोला दोन दोन पैठणी साडी गिफ्ट दे, ती पण खुश होईल.